नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशनचा मी ऑर्गनायझिंग सेक्रेटरी प्रवीण जावळे आजच्या या पत्रकार परिषदेनिमित्ताने सांगू इच्छित आहे की असोसिएशनच्या वतीने आम्ही फार्म मेगा जॉब फेअर वीसशे चोवीस महालक्ष्मी लॉन्स येथे शनिवारी सत्तावीस एप्रिलला सकाळी नऊ वाजल्यापासून आयोजित केलेला मुख्य हेतू आमचा आहे की फार्मा कंपन्या आणि त्यांना लागणारं मनुष्यबळ हे एक एकत्र रीत्या एकाच प्लॅटफॉर्मवरती Uh, उपलब्ध असावं या हेतूने आम्ही हा जॉब केअर आयोजित केलेला आहे या जॉबकेअरमध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस फार्मा कंपनी दोन हजाराच्या आसपास विद्यार्थी आणि एक हजाराच्या आसपास आम्ही जॉबची उपलब्धता करून घेत आहोत यामध्ये पुणे आणि परिसरातील जवळजवळ पन्नास महाविद्यालये एकत्र आलेले आहेत सर्व प्राचार्य फॅकल्टी एकत्र आलेले आहेत आणि डी फार्मसीसाठी एक चांगल्या पद्धतीचा जॉब आपण कसा देऊ शकतो हेच उद्देश घेऊन आम्ही हा जॉबकेअर आयोजित या जॉब केअर करिता ऑनलाईन नोंदणी आपण सुरू केलेली होती त्याची जवळजवळ दोन हजाराच्या आसपास नोंदणी झाल्यामुळे आपण ऑनलाईन आता नोंदणी थांबवलेली आहे परंतु जे कोणी इच्छुक असतील त्यांच्यासाठी आपण स्पॉट रजिस्ट्रेशनची उपलब्धता ते केलेली आहे येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला स्टॉल नंबर तिथं अलॉट केला जाईल कंपनी अलॉट केली जाईल त्याच्या इच्छेप्रमाणे आणि एका विद्यार्थ्याला साधारणतः तीन ठिकाणी आपल्याला इंटरव्ह्यू देता येईल किंवा जॉबसाठी त्याला संधी घेता येईल तर अशा पद्धतीचं ते नियोजन सूक्ष्म पातळीवरती झालेलं आहे येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला अल्प उपहार सुद्धा व्यवस्थापन केली